जेएसडब्ल्यू कंपनीच्या थ्री फेज प्रकल्प विस्तारीकरणाला स्थानिक शेतकरी भूमीपुत्रांचा विरोध. पेण तालुक्यातील वडखळ ते डोलवी येथील जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज 3 प्रकल्प विस्तारीकरणाला स्थानिक शेतकरी आणि भूमिपुत्रांनी कडाडून विरोध दर्शवलाय. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीवेळी हजारो शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्तांनी आवर्जून उपस्थित राहून फेज 3 विस्तारीकरणाला विरोध करा आणि प्रकल्प हद्दपार करा असे आवाहन रायगड जिल्हा शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष अनंत भुरे यांनी केले. जेएसडब्ल्यू कंपनी परिसरातील जनतेने नव्या प्रकल्पाविरोधात दंड थोपटले असून व्यापक जनलढा उभारलाय. कोणतीही प्रलोभने आणि आमिषाला बळी न पडता पुढच्या पिढ्या वाचवायला लढ्यात ताकदीने सामील व्हा असे आवाहन भुरे यांनी केले. जेएसडब्ल्यू कंपनीमुळे वायू, जल, ध्वनी आणि भूप्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत असल्याचा गंभीर आरोप यावेळी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. नव्याने होऊ घातलेल्या प्रकल्पाने पर्यावरणाचा ऱ्हास तसेच मानवी आरोग्यास अपायकारक सजीव सृष्टी, जलचर आणि जैवविविधता देखील नष्ट होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतीच्या उत्पादनावर प्रदूषणाने मोठा परिणाम झालाय. नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले असून मृत्यू दर वाढत असल्याची चिंता स्थानिक व्यक्त करतायत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.